कासव आणि ससा. एकदा जंगलात ससा आणि कासव यांची भेट झाली. ससा फार वेगाने धावणारा, तर कासव फारच हळूहळू चालणारा. ससाने कासवाची चेष्टा केली. "अरे कासवा, तू इतका धीमा? माझ्यासमोर तर तू काहीच नाहीस." कासव शांतपणे म्हणाला, "ठीक आहे ससा, आपण दोघे शर्यत लावूया का?" ससा हसला, पण तयार झाला. दुसऱ्या दिवशी जंगलात शर्यत ठरली. शर्यत सुरू झाली. ससा वेगाने पळू लागला आणि काही वेळात पुढे गेला. मागे वळून पाहिलं तर कासव खूप मागे होतं. त्याला वाटलं, हा तर कधीच पोहोचणार नाही. थोडे झोपून घेतो. ससा झाडाखाली झोपला. पण कासव मात्र हळूहळू पण थांबताना पुढे चालत राहिला. शेवटी कासव झोपलेल्या सशाला ओलांडून गेला आणि फिनिश लाईनपर्यंत पोहोचला. थोड्या वेळाने ससा जागा झाला, पण तोपर्यंत उशीर झाला होता. कासव जिंकला होता. हळूहळू पण सातत्याने काम करणारा शेवटी यशस्वी होतो.